नुकतेच मध्य रेल्वेच्या वतीने दौंड ते मनमाड हा विभाग सोलापूर विभागाऐवजी पुणे विभागाला जोडला जाईल असे आदेश रेल्वे बोर्डचे सचिव अरुणा नायर यांनी दिले. एक एप्रिलपासून हा दोनशे वीस किलोमीटरचा रेल्वे मार्गाचा सोलापूर विभागातून पुणे विभागात समावेश करण्यात येणार आहे. पुणे नगर शहरापासून फक्त एकशे वीस किलोमीटर अंतरावर आहे. सोलापूर नगरपासून जवळपास तीनशे किलोमीटर लांब असल्याने गैरसोयीचे होते. यापूर्वी रेल्वेचे प्रश्न उपस्थित करण्याकरता आणि सोडवण्याकरता प्रवासी आणि प्रवासी संघटनांना सोलापूरला जावे लागत होते, जे अडचणीचे आणि गैरसोयीचे होते. या निर्णयाकरता अहमदनगर जिल्हा प्रवासी संघटनेने वेळोवेळी पाठपुरावा केला होता. या संदर्भात हरजीत सिंग वधवा यांनी अधिक माहिती दिली.
मित्रांनो, नुकतेच रेल्वे बोर्डच्या सचिव अरुणा नायर यांनी दौंड ते मनमाड हा दोनशे वीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग सोलापूर विभागाऐवजी पुणा विभागाला जोडण्याची पत्रक काढलेलं आहे आणि एक एप्रिलपासून दौंड ते मनमाड हा रेल्वे मार्ग पुणे विभागात जोडला जाईल. निश्चितच ही बाब स्वागतार्ह आहे. मागील अनेक वर्षापासून अहमदनगरकरांची मागणी होती की अहमदनगर, श्रीरामपूर, शिर्डी, कोपरगाव, दौंड हा भाग पुणे विभागाला जोडला जावं, जेणेकरून दळणवळणासाठी याचा फायदा होईल. कारण आज कुठलीही ग्रुप बुकिंग करायची किंवा कोणाला कन्सेशनमधले पास घ्यायचे, त्याची सही घ्यायची, तर त्यांना यापूर्वी सोलापूर विभागात सोलापूरपर्यंत जावं लागायचं. अहमदनगरपासून सोलापूरचं डिस्टन्स जवळपास तीनशे किलोमीटर आहे, परंतु आत्ता या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला पुण्याला जावं लागेल. आपले अनेक कामं पुण्यात असतात, त्यामुळं हे निश्चितच आपल्यासाठी चांगलं होईल. दुसरं म्हणजे की अहमदनगरकरांची जुनी मागणी होती अहमदनगर पुणे इंटरसिटी ट्रेन किंवा शिर्डी ते पुणे इंटरसिटी ट्रेन याकरिता पूर्वी दोन विभाग असल्याने सोलापूर आणि पुणे विभाग, तर ती परवानगी मिळणे शक्य अवघड होतं. परंतु आत्ता पुण्यात पुण्यापासून लोणावळा ही लोकल ट्रेन सुरूच आहे, तर पुणे विभागात अहमदनगर येत असल्याने अहमदनगर पुणे किंवा शिर्डी पुणे अशी लोकल ट्रेन त्या ठिकाणच्या डी आर एमने सुरू करावी अशी देखील एक मागणी आहे. मागील अनेक वर्षापासून अहमदनगर जिल्हा प्रवासी संघटना या मागणीचा पाठपुरावा करत होती. नुकतेच झालेल्या सोलापूर विभागीय बैठकीत सोलापूर विभागाचे सदस्य प्रशांत मुनोत देखील यांनी त्या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला होता आणि हा यश आल्याने यात रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, रावसाहेबजी दानवे, खासदार सुजयजी विखे पाटील तसेच रेल्वे बोर्डचं, सेंट्रल रेल्वेचं आणि पुणे विभागाचं आम्ही अभिनंदनाचा ठराव करतो. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.